म्हणजे आपल्याला शासकीय, sorry, Election Commission of India गाईडलाईनच्या हिशोबाने सहा वाजताच्या पूर्वी जेवढी लोक रांगेतला आहे त्यांना आपण मतदान देणे अपेक्षित आहे. सो देअरफोर अठ्ठावन्न टक्के झालेले आहे, ते अंदाजित आहे. आणि आता सहाच्या रोजी एकशे जवळपास एकशे वीस केंद्रामध्ये अजूनही मतदान सुरू आहे. अजूनही आपलं चालू हो जे सहा वाजताच्या पर्यंत त्यांनी जे उभे आहे त्यांना मतदान करत नाही तोपर्यंत आपण प्रोसेस थांबणार नाहीये. सो याच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की अजूनही सुरू असल्यामुळे सर्वांनी जे जे लोकांनी सहा वाजताच्या आतमध्ये येईल. Okay, this is first point. Second point, आता मशीनच्या दुरुस्तीच्या संदर्भात पॅड हे रिप्लेस झाले होते पूर्णपणे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीसाठी, मॉक पोलसाठी. ॲक्च्युअल पोलमध्ये जे पाच वाजताच्या आठ बी यू, चार सी यू आणि सतरा व्ही व्ही पॅट्स हे रिप्लेस झालेले आहे पाच वाजतापर्यंत. ओके, अतिशय एकंदरीत बघितलं तर अतिशय अ, शांततापूर्ण वातावरणामध्ये सर्व.